नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुमच्या हक्काचा विमा, मेहनतीचा विमा, ज्याची तुम्ही इतक्या दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होता, तो आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलंय की बुधवार गुरुवारपासून दुपारी 2 नंतर तुमच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता सरकारकडून थेट दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पहिल्या टप्प्यातील रक्कम जमा झाली नव्हती, तर काहींना केवळ 25% अग्रिम रक्कम मिळाली होती. पण आता अशी अडचण राहणार नाही. दुसऱ्या टप्प्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. आता या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले की बुधवारी आणि गुरुवारी दुपारी 2 वाजेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होऊ लागेल. म्हणजे प्रतीक्षा संपली असून सर्व पात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नव्हते त्यांनाही आता बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 3 दिवसात दुसऱ्या टप्प्याची रक्कम मिळणार आहे. कृषी मंत्री भरणे यांनी अगदी स्पष्टपणे सांगून टाकलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील पैसे थेट शेतकऱ्यांच्या, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील आणि याची माहिती शेतकऱ्यांना SMSच्या माध्यमातून मिळेल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतक्या दिवसांपासून जो शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होता त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आधीच सांगितले होते, पीक विम्याचे पैसे 3 टप्प्यांमध्ये दिले जातील. त्यापैकी दुसरा टप्पा हा आजपासून म्हणजे बुधवारपासून सुरू होणार आहे. बुधवारी आणि गुरुवारी या 2 दिवसात दुपारी 2 वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. शनिवारपर्यंत पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी विभागाला 13 जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचे वाटप करण्याचे कडक आदेश दिले. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे. ही बातमी सर्वच शेतकऱ्यांसाठी, शेतकरी बांधवांसाठी मोठा आधार ठरणार आहे. आधी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते, पण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांना बँकेतून रक्कम काढता येत नव्हती. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव नाराज झाले होते. पण आता सरकारने आश्वासन दिले आहे की यावेळी कसलीही तांत्रिक अडचण येणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आनंदाची बातमी तुमच्या समोर आलेली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय की बुधवारी किंवा गुरुवारी या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात 75% रक्कम जमा होईल. यासाठी सरकारकडून नवीन यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. सुरुवातीला बुधवार आणि गुरुवार या 2 दिवसात रक्कम जमा होईल आणि त्यानंतर शनिवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील. या टप्प्यात एकूण 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. पीक विम्याची रक्कम थोडी उशिरा जमा होण्यामागचं कारणही आता स्पष्ट झालं आहे. 19 आणि 20 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात मोठं नुकसान झालं. त्यामुळे कृषी विभागाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले. अधिकारी आणि कर्मचारी या कामात खूपच बिझी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम यायला उशीर झाला. आता मी तुम्हाला सविस्तर जिल्ह्यांची यादीसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृषी विभागाने ही यादी जाहीर केली आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या टप्प्यात फक्त चालू वर्षाचा विमा नाही तर 2024 सालचा रखडलेला पीक विमा देखील तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणजे शेतकरी बांधवांनो, पुढील काही दिवसात तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. या नुकसानीबाबत सरकारने मीडियाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती दिली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्यावी, असे कडक आणि स्पष्ट आदेश त्यांनी दिले. अधिकारी पंचनाम्याच्या कामात गुंतले असल्यामुळे पीक विमा जमा होण्यास थोडासा उशीर झाला, पण आता मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला आदेश दिलेत की पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करा. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पहिल्या टप्प्यात पीक विमा जमा झाला नव्हता त्यांच्यासाठी ही एक चांगली बातमी आहे. कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की घाबरण्याचं काही कारण नाही. यावेळी कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम पोहोचणार आहे. सरकारने जाहीर केलेली जिल्ह्यांची आणि बँकांची यादी समोर आली आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील. कृषी विभागाने मीडियाच्या माध्यमातून एक मोठी बातमी दिली. 2023, 24 आणि 25 या कालावधीत थकबाकीचा जो पीक विमा होता तो आता केंद्र सरकारने मंजूर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आदेश देऊन हा थकीत विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सांगितलं आहे. म्हणजेच गेल्या 3-4 वर्षांपासूनचा थकीत असलेला पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांना आता भेटणार आहे, शेतकऱ्यांच्या हातात येणार आहे. सध्या काही भागांमध्ये दुष्काळ तर काही भागांमध्ये अतिवृष्टी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारने कसलेही कारण न देता सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचा निर्णय घेतला. बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवशी दुपारी 2 वाजल्यापासून जिल्हानिहाय शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. बुधवारपासून रक्कम जमा करण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर तो थेट शनिवारपर्यंत चालेल आणि याची माहिती शेतकऱ्यांना SMSच्या माध्यमातून त्यांच्या मोबाईलवर मिळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जिल्ह्यांची संपूर्ण यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. यावेळी पैसे मिळण्यात कुठलाही विलंब होणार नाही, कारण आधी सांगितल्याप्रमाणे बँकांमधील तांत्रिक अडचणीमुळे थोडा उशीर झाला होता. त्याशिवाय 19 आणि 20 ऑगस्ट या रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस, ज्वारी, बाजरी, मक्का यांच्या पिकांचं जवळपास 50% नुकसान झाले. सरकारकडून या पीक विम्यासाठी 12 बँका आणि 13 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. आता जिल्हे कोणते आहेत याची आपण सविस्तर माहिती घेऊ. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की आम्हाला सांगा. आता जिल्ह्यांमध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड, त्याच्यानंतर रत्नागिरी, तिसरा जिल्हा आहे रायगड, चौथा आहे सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे सांगली, कोल्हापूर, सातारा, इकडे विदर्भाचा जिल्हा आहे यवतमाळ, चंद्रपूर, त्याच्यानंतर मराठवाड्यातले आहे जालना, परभणी आणि त्यानंतर आहे लातूर, परत पश्चिम महाराष्ट्राचा जिल्हा आहे सोलापूर. अशा पद्धतीने 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता ही पीक विम्याची रक्कम सगळ्याच बँकांमध्ये येणार नाही, तर काही ठराविक बँकांमध्येच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही बँकांची यादी सुद्धा अतिशय लक्षपूर्वक पहा, लक्षपूर्वक ऐका. आता 12 बँकांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. यामध्ये पहिली बँक आहे पोस्ट ऑफिस बँक, त्याच्यानंतर दुसरी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, तिसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, चौथी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, पाचवी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सहावी बँक आहे bank of India, Canara bank, Indian post payment bank, Punjab national bank आणि त्याच्यानंतर आहे प्रायव्हेट बँक कोटक महिंद्रा आणि HDFC bank. या दोन प्रायव्हेट बँकांमध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम येणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचे खाते या बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर पुढील काही दिवसात तुम्हाला पीक विम्याची रक्कम थेट जमा झालेली दिसेल. जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विमा आला नसेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही थेट तुमच्या तालुका कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन तिथं चौकशी करू शकता, तिथं सगळी माहिती विचारू शकता. केंद्र सरकारने विमा मंजूर केला असूनही तुमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला तिथे नक्कीच मिळेल. आता महत्त्वाची बातमी म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून 13 जिल्ह्यातल्या 12 बँकांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजे शेतकरी बांधवांनो, पुढील 2 ते 3 दिवसात तुमच्या मेहनतीचा हक्काचा विमा तुमच्या खात्यात येऊन पोहोचणार आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यांनाच पीक विमा भेटणार नाही. तुमच्याकडे farmer ID असेल तरच विम्याची रक्कम मिळायला अडचण येणार नाही. अनेक शेतकऱ्यांना farmer ID नसल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत, त्यामुळे ज्यांनी अजून ID काढलेला नाही त्यांनी तो लवकरात लवकर काढून घ्यावा. तुमच्याकडे farmer ID आहे का? असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. बाकी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली माहिती ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवली. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना, शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. असेच कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ रोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला दाबून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.